मला ना तुम्ही लय आवडता. I love you.
काय भावकी लय नाराज नाराज दिसती.
हम्म. होय रे दुसऱ्या, मला एक सांगतो, माणूस खरं कधी बोलतोय रे?
हं? दारू पेल्यावर, दारू पेल्यावर सगळं खरं बोलतो माणूस.
काय म्हणतोस?
हा.
कसं काय
तू नाही का पेल्यावर कधी कधी सगळं खरं सांगून टाकू तुम्हाला.
खरं बोलतोय दारू पिल्यावर माणूस?
हा.
आईला,
ए अरे बंड्या, पण काय खरं सांगायची तुला? ए अरे सांगून जा ना मला.
आईला, आईला म्हणजे आज बाहेर बसलीस खुर्ची टाकून मस्त.
हा बसले जरा हवेशीर, लय गरमायले. अरे
होय, लय गरम आलेला, दोन दिवसात वातावरणच फिरलंय सगळं.
ऊन कसलं वाढले ऊन.
हो ना. या ए तुझा नवरा golya कुठे या?
ते काय आज झोपले,
आईला हम्म, बरं त्याला बिगर फॅनची झोप येते मधी.
बिगर फॅनचं कसं झोपते, फॅन लावून झोपले
लावला हो, आईला फॅन लावलाय होय.
मग
हा, ए, पण या दोन दिवसात कसलं वातावरण झालं बघ ना.
बेकार झाले बाबा.
मी तर आहे ना असं सोबत लिंबू पाणी घेऊनच फिरतोय.
होय
मग गरम आलं की लिंबू पाणी पी, गरम आलं की लिंबू पाणी पी.
चांगले चांगले करमायले.
तुला गरम आलंय ना, मग पी नाही लिंबू पाणी.
नको राहू दे, मी करा ना पिन मग.
अगं पी लिंबू पाणी धर.
अरे राहू दे, तुला राहील.
नाही नाही राहू दे, मी दुसरं करीन. धर घरी गेल्यावर पी पी.
हा सांगतो का बरं.
एक दमात प्यायचं उग. <laughs> वड. हा हा,
ए बंड्या, ते ते गाईचं दावा सुटले, थोडं बांधून बरं पटकन.
तिच्या आईला ही पितावर तू.
हा हा
आईला थांब. ए म्हणजे कुठं गायचं दावा सुटलं होतं का?
हा नव्हतं सुटलं, मला वाटलं सुटलं.
नाही सुटलं. अय बा- ए, लिंबू पाणी पिली तू?
पिले सगळं पिले,
सगळं पिली, अख्खी बाटली पिली.
आखी बाटली काला.
गटाक. येस येस, माझा प्लॅन सक्सेस. <laughs> काही नाही, बाटली बघू इकडे, सोड टोपण बघू.
काय झालं? हा
अं, बरं म्हणजे मला एक खरं खरं सांग.
हा
नाही नाही, तू आता खरंच बोलणार आहेस? बरं तो गोळ्यासोबत लग्न का केलंच का?
मी मी काय विचार केला माहितीये का बंड्या, की आपण तर एकुलते एकच आहे आपल्या मायबापाला.
हा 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 हो हो
मग आपण जर गावातून गेलो तर त्यांची देखभाल कोण करेल?
हा
तू गेली असती, तू गेली असती त्यांची देखभाल
केली असती मे बी ना.
गेली.
काय विश्वास नाही.
मला माहिती कोणी केली नसती, म्हणून मग मी विचार केला आणि गोवानी रोज नाही बने
हा हा हा.
अय, काय चाललंय रे तुमचा कालवा?
चांगला. अयो उठले तुम्ही झोपेतून. मला ना तुम्ही लय आवडता. I love you.
चायला ही पिली काय नो दारू.
काय
सरपंचाने ना बेवडी बायको माझ्या गळ्यात बांधली, याच्याकडे बघतोच. सरपंचाला आहे ना दाखवतोच आज.
काय झालं? माझं चुकलं का काही?
नाही, अजिबात नाही, तुझं नाही चुकलं काही. सांग सांग, हा, कुठं होतात आपण?
काय सांगत होते मी तुला?
ती काहीतरी एकुलती एकच सांगत होतो.
हा, मग मी एक बोलते एकच आहे ना, तुला माहित नव्हतं हे?
हा, हा. नाही.
नाही.
आज आहे ना सरपंचाला सोडितच नाही. खुशाल बेवडी बायको माझ्या गळ्यात घातली. हा? काय राव सरपंच, शाने सुरते माणसं आहे राव तुम्ही, तुम्हाला कळायला पाहिजे. तुम्ही माझ्या आयुष्याचं फार वाटोळं केलं हो.
काय झालं?
अहो बेवडी बायको माझ्या गळ्यात घातली राव तुम्ही. हा?
काय बोलतो तू?
अहो जे बघितलंय तेच बोलतोय राव सरपंच. ती मंदी खुशाल दारू पिती राव. अशा बेवड्या बायको सोबत कोण स- संसार करीन हो? आणि त्याचा संसार तरी होईन का, सुखाने चालन का तरी?
काय काय बोलतो?
मग ते बाकीचं मला काय माहित नाही, मला आजच्या आज घटस्फोट पाहिजे.
अरे गोळ्या, ती मंदी किती चांगली आहे, ती दारू पित असते का? काही नको बोलत जाऊ.
अहो सरपंच, मरणाची दारू पिली ती. मला आहे ना असं माहित असतं ना ही पीती, मी लग्नच केलं नसतं. तरी म्हणलं सरपंच माझ्या माग का लागलं तेवढं, मंदी सोबत लग्न कर, मंदी सोबत लग्न कर, आणि मंदीला तू आवडतोय लग्न कर. हे असं तुमचे डावपेच होते काय? म्हणून माझ्या गळ्यात बांधून दिली का ती बिवडी बायको?
गोळ्या, मला नाही काय खरं वाटत बरं काय.
काय तुम्हाला खो-, खोटच वाटत? तुम्ही बघा माझ्या घरी येऊन.
खरं काय?
हा चला दाखवतो तुम्हाला.
चल चल.
आणि कोणी असं कोण म्हणलंय की संसार फक्त पुरुषांनीच चालवायचा असतो? काय फरक पडतो महिलेनं केला तर? म्हणून मी गोळ्यासोबत लग्न केलं. कळालं का तुला?
हा.
हा, हे कारण होत.
बघा बघा सरपंच, बघा किती दारू पेली ही. ही आहे ना अशी बेवडी बायको नकोच मला. मला आहे ना आत्ताच्या आत्ता दिवस पाहिजे.
अरे थांब ना गोळ्या, मी विचारतो नाही तिला काय झाले नेमकं, थांब ना.
विचारा मग.
मांदा,
काय सरपंच?
तू दारू पिली होय का?
मी मी दारू नाही पिले, मला बंडाने पाजली.
मग भांड्यानी पाजली?
हं.
भांड्या, तू दारू पाजली ना?
नाही, मी कशाला दारू पाजू, मला का तेवढंच काम आहे काय?
बंडू खरं बोल.
हा, मी तिला लिंबू सरबत पाजले. बघा ना किती गरमी, वातावरण किती चेंज झाले, एवढ्या उन्हात लिंबू सरबत पाजले मी तिला.
भांड्या दोन ठोके टाके ना तुला. खरं बोल,
थोडी पाजली सरपंच, थोडी.
पाजली ना? का पाजली?
दारू पिला माणूस खरं बोलतय ना, म्हणून मी तिला थोडी दारू पाजली.
होय.
हा हा.
अरे माणूस आहे ना दारू प्यायल्यावर खरं बोलतो हे खरं आहे, पण तो माणूस दारू प्यायल्यावर खरं का बोलतो माहिती आहे का तुला?
नाही.
अरे दारूमध्ये ना अल्कोहोल असतं, आणि जसं आहे ना म्हशी दाबणीचा वाद असतो का, तसं त्या अल्कोहोलचा आणि आपल्या मे मोठा मेंदू असतो ना त्याचा वाद असतो.
हा हा हो
माणूस दारू प्याला, पोटात गेली की ते डायरेक्ट अल्कोहोल मेंदूपर्यंत जातं.
हो
मग तो मोठा मेंदू काय करतो माहिती आहे का, आपल्या शरीराचं संतुलन सोडून देतो. म्हणजे जे काय काम करायचं ना मोठा मेंदू सोडून देतो सगळं. मग ते सगळं डिपार्टमेंट जातं छोटा मेंदूकडं. मग तो छोटा मेंदूमध्ये ना भूतकाळातल्या लई सगळ्या गोष्टी दाटलेल्या असतात.
हो.
मग तो माणूस ना काय करतो माहिती आहे का, ते सगळं असं मागचं बोलून जातो. म्हणजे मग त्याला म्हणतो आपण माणूस खरं बोलतो खरं बोलतो. बरं हे सम हे सगळं खसाबसा ठीक आहे, पण तुला माहिती आहे का, मला आत्ताच कळले मंदा आहे ना दारूच नाही प्यायलेली.
हे, पिली राव सरपंच, असं कसं राव खोटं बोलतात राव तुम्ही.
मंदा, तू दारू नाही ना प्यायलेली?
सरपंच, मी नाही दारू पिली.
हायला. म्हणजे बायको म्हणजे तू दारू नाही पिली होय?
कुठं पिली मी दारू?
हायला.
नाही तू पिली?
नाही.
अगं मग ह्याच्यातली दारू कुठे आहे?
ह्याच्यातली दारू ना मला माहित होतं तू याच्यात दारू आणली म्हणून बंड्या, म्हणून मी तुला म्हटलं जा गाईचं दावा सुटलंय तेवढं बांधून ये. तोपर्यंत मी घरात गेले, बेसिन मध्ये दारू ओतली आणि मग बाहेर आले, नाटक केलं हे सगळं. कळालं का तुला?
काय राव म्हणजे एवढं महागा मोलाचं द्रव्य तू बेसिंग मध्ये टाकलं. शिट.
पाहिजे का आता घटस्फोट?
नाही नाही, नको नको, नाही पाहिजे.
अरे golya, डोळ्याने बघावा, कानाने ऐकावा. आपली बायको आहे, बायको आहे ना विश्वास ठेवायचा. हा, असा अविश्वास नाही दाखवायचा. ती कधी अविश्वास दाखवते नवऱ्यावर?
नाही.
मग कधी पण लक्षात ठेव, बायकोवर विश्वास ठेवायचा, अविश्वास नाही दाखवायचा. हा, कळलं ना?
हा.
चालतंय, ठीक आहे, येऊ का?
सरपंच, आणि मी तुम्हाला सांगते असं का केलं माहितीये का?
हा.
हा.
बंड्या सारखाच येतो आणि विचारतो तू गोळ्यासोबत लग्न का केलं, काय कारण होतं मला सांग आणि खरंच सांग. म्हणून त्याला धडा शिकवण्यासाठी आणि त्याला सांगण्यासाठी मी सगळं असं वागले आणि तुम्हाला जे सांगितलं तेच त्याला सांगितलं.
होय ना?
हे बायको एक नंबर केलं बर का तू.
हा है ना?
हा भारी केलं. ए, शेवटी बायको कोणाची? गोळ्याची.
<laughs> चालतंय, चला येऊ का?
हे, हा.
हा चाल.
चाल.
ए, ठंडे ठंडे पानी से भांडे घासना चाहिए, गाना आए ना आए भांडे घासना चाहिए. साबण कुठं गेला?
अगं बाया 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 बाया, काय वेळ आली golu dada तुमच्या. अहो तुम्ही कुशाला भांडी घालताय राव. अहो आज काय भांडी घालताय तुम्ही? अहो लग्नाच्या आधी इकडे जा तिकडे नाही गेले. अहो आजी ताब्याबरोबर मागितला ते सुद्धा नाही दिलं तुम्ही, आणि आता कुशाला भांडी घासताय राव. काय वाटतं का नाही तुम्हाला?
अरे करण्या, काय झालं भांडे घासले म्हणून?
काय झालं पाहिजे? तुम्ही कधी भांडी घासतात का लग्नाच्या आधी? आता कुशाला भांडी घासताय राव.
अरे करण्या, लग्नाच्या आधी नाही घासले भांडे, पण आता तर घासतोय ना. आणि
अहो कशाला घासताय तुम्ही? नाव ठेवत्या लोक राव.
अरे लोकांचं जाऊ दे. आणि हे बघ, कुठे मी लोकांची भांडे घासतोय? मी माझ्याच घरची भांडे घासतोय ना.
अहो मग लग्नाच्या आधी का नाही घासली? आता नाव ठेवत्या लोक. झाला बायकोचा बैल म्हणून राव. आता नका करू तुम्ही, ऐका राव आता म्हणून दादा.
हे बघ, हे बघ मित्रा, मला कळतंय तुझं दुःख, तू अजिबात टेन्शन घेऊ नको. हे बघ काय कर माहितीये का, एवढे हे ना थोडेच भांडे, एवढं घासू लाग, एवढं उरकलं का आपण दोघं सगळेच गावात जाऊ फिरायला.
गे बसा, तुम्ही पण नाही घासायची, मी पण नाही घासणार. चला तुम्ही माझ्या बरोबर, तसं मला करमत नाही.
ऐक ना, मग थोडेच भांडे घासू लाग ना.
नाही नाही आपण नाही घासायची, ती वहिनी घासीन. चला.
बरं तू नाही घासणार ना?
नाही घासणार.
मला घासू दे, तुझा आपलं.
तुम्ही पण नाही घासायचं.
न-
अहो इज्जत जाईल golu dada आपली.
अरे काय इज्जत जाणार आहे त्याच्यात? तू एक काम, शांत घे, शांत घे, शांत घे, शांत घे, लय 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 नको ताण करून घेऊ, शांत घे.
अं, जा, तुम्ही ऐका ना माझं. अजिबात नाही घासायची भांडी.
हे बघ काय कर माहितीये का, तू गावात जा, एवढे भांडे उरकले का मी तुझ्या मागच येतो.
तुम्ही भांडी घासत नाही म्हणलं की नाही?
हा जा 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 तुझं.
तुम्ही घासणार आहे भांडी?
अरे उरकलं की लगेच येतो.
अहो, नका ना घासू, ऐका की राव तुम्ही.
नको अडवणी करू सोन्या, जा तू जा.
तुम्ही नाही ऐकणार?
हा नाही ऐकत, जा.
राव नका नका असं ऐका की.
जा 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 पळ. एक तर मरणाचे भांडे पडलेत, अजून फरची पुसायची आणि हे येतंय डोकं खायला मोका.
आयला बंडू, अजून नाही आली काय लाईट?
हं? नाही ना राव, ते काय त्याचीच वाट बघायला लागलो मी.
आयला मला वाटलं नव्हतं असं होईल म्हणून राव.
ए करण्या इकडे,
काय रे?
का रे एवढं तंतन करीत चालला, काय झालंय?
अरे मग तात्ता नाही करू मग काय करू? अरे मला वाटलं गुरुदारात लग्न झालं ना golu dada सुखात आनंदात आयुष्यात राहील, पण असं उलट झालं इथं, उलट सगळं. त्या मंदिर आहे ना त्या golu dada बैल केला बैल. अरे मी आता golu dada गेलतो, golu dada म्हणलो चला, तर golu dada भांडी घातली होता भांडी. अरे हाल भगवाना मला गुरुदाराचं. आणि अजून मला मला फरशी पुसायची. अ काय करू, गुरुदारात लय हाल चालल्यात राव.
<laughs> अयो.
ए बिल लाजाच्या नो, अरे तुम्ही हातात काय आला का राव? त्या गुरुदाराचा हाल चाललंय आणि तुम्ही इकडे दात काढता राव, तुम्हाला लाज वाटली पाहिजे राव.
अरे मग काय आम्ही येऊन तिथे भांडे घासावत काय?
भल्या मी तुला लय आली दात का नको आलीच, मला लय डोकं सरलंय माझं. ए इथं दात काय ते फुकाची बागात काय
अय करण्या, करण्या, आपण तो आम्हाला का बोलतो? याचा सगळा जबाबदार कोण आहे माहितीये का?
कोण आहे?
सरपंच.
स- कस काय सरपंच?
अरे कस काय सरपंच? मंदीचं आणि गोळ्याचं लग्न कोण लावून दिलंय?
सरपंच आले
हा, मग जबाबदार कोण असणार? सरपंच.
जातो त्या सरपंचा पण बघतो आता मी.
सिंपल.
भांडे कपडे
आयला बांड्या, तू याच्यातून लय गाणं वाचला बघ. जर तू लग्न मंदी बरोबर झालं असतं ना, हे सगळं हाल तुझं झालं असतं.
हो रे बाबा, हो हो लय वाचलोय.
हा भरली गाडी? हा पुण्यात खाली होईल ना?
ओ सरपंच थांबा की. ओ सरपंच अहो बाहेर झालं काय?
बरं बरं ठीक आहे.
ओ सरपंच अहो थांबा की.
अरे थांब ना, आपली गाडी मुंबईला भरायला लावलेली ट्रान्सपोर्टला, ड्रायव्हरला फोन चालू आहे.
ते ड्रायव्हरचं नका सांगू पुन्हा मला. इथं काय झालं ते बघा. ते आपण
हा ठीक आहे चालतंय, ठेवतो. हा काय झालं?
ते गुरुदारात लग्न तुम्ही लावून दिले ना, अहो त्याचा हाल चाललंय हाल.
हा लावले. काय हाल चाललंय?
काय हाल चाललंय मग? अहो ती म्हणती त्याला बायला सारखं राबून घेते, भांडी घासायला लावी, कपडे धुवायला लावी, फरशी पुसायला लावी.
आणि मग काय झालं?
अहो ही बायांची कामं गाड्या निघायच्या असतात का? बायांची कामं बाया निघायच्या असतात, सांगा त्या मंदाला जाऊन.
अरे तू न्यार हो, शांत हो.
अहो काय शांत हो काय नाही अरे. अहो मी आता golu dada गेलतो तर ते golu dada भांडी घाशीत होत. अहो म्हणलं golu dada नका भांडी घासू. अहो ते golu dada म्हणले तू जा इथून. अहो golu dada आहे ना आतमध्ये लय दुःखी आहे पण वरून लय आनंदी आहे. तुम्हाला वाटत नसेल पण मला वाटतंय.
अरे करण्या, मग मी काय करावं असं तुला वाटतंय?
तुम्ही त्या मंदाचं आणि गुरुदादाचा डिवोर्स करा, डिवोर्स. त्यांचं लग्न मोडून टाका, गाडी मोठ्या त्यांना.
येडा आहे का रे? आता लग्न झालेला का महिना झाला लगेच डिवोर्स द्यायचा का त्यांचा?
काय करायचं त्या लग्नाचा उपयोग? अहो इथं नवऱ्याला काम करायला लागतात, बायको बसून खाते. उपयोग काय? बाईने काम करायची ती ग- गडी करीतोय.
मग मी काय करू नेमकं ते सांग.
गोळदाराचा आणि मंदाचा डिवोर्स करायचा आत्ताच्या आता चला आणि त्याचा डिवोर्स करून टाका.
ए चल आपण त्याच्याकडे जाऊ आणि काय झाले नेमकं बघू, चल.
चला.
बायको, आता कसं वाटतंय ग?
हा हा आता बरं आहे जरा.
बरं आहे ना?
राहू दे बरं तुम्ही आता.
नाही राहू दे, तू कर आराम, मी दाबतो.
अहो असू द्या की.
नाही राहू.
अयो I I I I, अहो गुरुदादा पाय दाबी तुम्हाला काय लाज वाटते का हो? अहो कुशाल बायकोचं पाय दाबी आमच्या पुढे. ओ सरपंच बघा बघा, अहो तुम्ही लग्न लावून दिलंय, काय हाल चाललंय गुरुदादा बघा, डोळ्याने बघा तुमच्या.
अरे था-
आताच्या आता आहे ना मला दिवस पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे, आणि काळी मोड सुरू झाला पाहिजे आणि चोर चिठ्ठी पण झाली पाहिजे. काय ना golu dada, अजिबात माझ्या सगळं राहायचं नाही तू, अजिबात नाही, तो लय हाल होते, अजिबात नाही. हे लग्न मला मान्य नाही सरपंच, तुम्ही हे लग्न लावून दिलंय ना, हे किती हाल चालले हे जमत नाही मला.
अरे थांब
अरे करण्या,
गप.
काय गप, किती हाल चालले बघितलं तुमच्या डोळ्याने?
अरे आलोय ना मी आता करण्या, जरा न्यार घे ना. ते नवरा बायको आहे, नेमकं काय झालंय मला विचार येतोय, बघतो.
हा काय विचारायचं राहिले, आताच बघितलंय डोळ्याने.
अरे
गप ना. ए मांदा, अरे काय बघतोय मी? हा पाय दाबितोय तो खुशाल. हा
अहो सरपंच मला बरं नाही ना म्हणून ते पाय दाबत होते.
नाटक कशी नाटक, काय बरं नाही म्हणजे काम करायचं नाही तिला.
अरे
ओ सरपंच, त्याच्या तोंडात कोंबा राव काहीतरी.
एक अरे मी आहे ना, तेव्हा ते करण्या मला सांगत होता, गोळ्या आहे ना भांडी घासितोय, कपडे धुतोय, फरशी पुशितोय, ही कामं तू त्याला करायला सांगते का?
अहो मी नाही करायला सांगितली, मी आजारी असल्यामुळे ना ते मनानेच कामं करतायत.
मग
तरी मी त्यांना म्हणले की जसं जसं मला बरं वाटेल ना तसं तसं एक काम उरकीन मी, पण ते काय ऐकायचं ना.
होय रे गोळ्या,
सरपंच, अहो आता प्रपंच कोणाचा आहे?
तुमच्या दोघांचा.
आणि मग आता ते अरे
प्रपंचात आहे ना बाईची कामं करायला करायची कळलं का?
ए ए कोणत्या पुस्तकात लिहिलंय रे बाईची का काम गाड्याने नसते करायची? हा प्रपंच दोघांचा, मला दोघांनी काय कामं करायला नको का? तो लग्न नाही झालं ना, लग्न झाल्यानंतर कळेल तुला, करावं लागतात काम. शांत राहा जरा.
आता प्रपंच आमच्या दोघाचा म्हणल्यावर ती आजारी, मग घरामध्ये एकटा राडा लय पडला होता, मग म्हणलं मी करतो थोडंफार.
हा
मग काय झालं, भांडे घासले,
असं झालंय काय?
बैल करा तुम्हाला बैल.
फरची
अरे थांब ना दोन मिनिटं, नाही देव फाटका टाकीन.
झाडून घेतलं, फरची पुसली, मग आता केलं म्हणून काय झालं घरातलं काम?
नाही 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 गोळ्या बरोबर आहे गोळ्या, काम केलंच पाहिजे. आता आजारी म्हणल्यावर आपण नाही काम करायचं मग कोणी करायचं?
मग आता ती धडधाकट असल्यावर ती करतेच ना घरातलं काम, म्हणून मग केलं.
हा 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 बरं तिला दवाखान्यात नेलती का?
हा दवाखान्यात नेऊ- आण- नेऊन आणलं.
आणले ना, चालते.
हा.
गोळ्या बिळ्या घे व्यवस्थित टाइम हवं.
हो.
हा आणि ब- तू आहे ना चल घरी, तुला सांगतो. बावळट चल.